जय श्रीकृष्ण माऊली. दोन तीन दिवस झाले व्हिडिओ टाकला नाही, कारण माझा मोबाईल हरवलेला आहे. आता छोट्या मोबाईलमधून मी प्रयत्न करत आहे, म्हणून दोन एक दिवस तरी लागू शकतात, तरी पण आपण व्हिडिओ नक्की बघा. संत आहेत म्हणून जग आहे हे आपण मानलंच पाहिजे. संत कबीरदास काही साधे नव्हते, पण बघा ना त्यांच्यावर काय वेळ आलेली आहे का स्वतःच्या मुलाचं डोकं कापावं ही त्यांच्यावर कशी वेळ आली हे आपण आता नक्की बघावं. आपण बघत आहात भक्ती विजय ग्रंथ. मागच्या पाचव्या अध्यायात आपण बघितलेला आहे का कबीरदास शेले विणले आणि शेले विकायला गेलेले आहेत आणि कबीराची आई त्यांना सारखं त्रास देत आहे. पण श्रीराम दर्शन झाल्यापासून त्यांची आई शांत झालेली आहे आणि त्यांना एक सुंदर असं बाळ झालेलं आहे आणि त्यांचं नाव कमाल ठेवलेलं आहे. कमाल पण कबीरासारखेच ज्ञानी झालेले आहेत. कीर्तन भजन त्यांचं सतत चालू असायचं. एकदा एका शावकराने कमालला घेऊन गेले होते आणि त्यांच्या मुखातून कीर्तन भजन ऐकलं. त्या शावकाराने जबरदस्तीने हिरा दिला होता त्यांच्या शेल्यामध्ये बांधून. कमाल सांगत होते, हिरा आणि गार आम्हाला समान आहे, आम्हाला नको आहे हे धन. पण ते शावकार ऐकले नाही. घरी आल्याच्या नंतर कबीरदास खूप रडायला लागले का अरे बाबा, तू रामनाम विकून का हे धन द्रव्य आणलंस का आणलं म्हणून खूप रडले. परत कमालाने तो हिरा वापस नेऊन दिलेला आहे. असे असतात संत, त्यांना हिरा आणि माती सारखी वाटते, दगड सारखाच वाटतो. बघा ना, याचा विचार करा. त्यांना फक्त रामनामात, भगवंताच्या नामातच ओढ असते, बाकी त्यांना काही लागत नाही. आणि तेवढ्यात काय झालं, त्यांच्या घरी संत आलेले आहेत. संत आले तेव्हा तिघांना एवढा आनंद झाला का या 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 बाबा, किती दिवसांनी तुम्ही आलेले आहेत. साधू संत येती घरा, तोची दिवाळी दसरा, असं म्हणून त्यांचे पाय धुतले, त्यांना बसायला आसन दिलं, त्यांचं स्वागत केलेलं आहे. संत बघितले आणि त्यांना एवढा आनंद झालेला आहे का अशोक वाटिकेमध्ये सीता बसलेली आहे आणि अचानक हनुमंत येतात आणि मुद्रिका टाकतात. त्या प्रकारे कबीराला एवढा आनंद झालेला आहे. कबीरदा आपल्या पत्नीला म्हणाले, अगं संत आलेले आहेत, आता तू ना जेवणाची तयारी कर. पत्नी म्हणाली, नाथ कशी तयारी करू सांगा ना, घरात थोडं पण अन्न नाहीये.
आणि कसं जेवण बनवणार? शेजाऱ्या पाजाऱ्याकडं जर उष्ण मागायला गेलं तरी पण ते देणार नाहीत. त्यामुळे तुम्ही काय करा, कमाल आणि तुम्ही जा बाजारामध्ये आणि थोडंसं संतांपुरतं तुम्ही शिधा घेऊन या. विकत घ्यायला गेलं तर पैसे नाहीत, काय करावं, खूप मोठा प्रश्न पडला होता. आणि संत उपाशी जाऊ द्यायचे नव्हते, कारण सत्व जाईल. भरपूर दिवसांनी संत आपल्या घरी आलेले आहेत, काय करावं काही समजत नव्हतं. कबीर आणि कमाल हे दोघे बाजारात गेलेले आहेत. पूर्ण बाजार बंद झालेला आहे आणि एका वाण्याचं दुकान बघितलं तर तो वाणी गाढ झोपेत आहे. काय करावं? मग काय केलं कमाल आणि कबीरने, त्या वाण्याचं दुकान फोडलं. दुकान फोडलं आणि थोडंसंच धान्य घेतलं. जेवढा शिधा लागतो तेवढाच घेतला, जास्तीचा घेतला नाही. वाण्याच्या दुकानात धन द्रव्य भरपूर राशी पडलेल्या होत्या, पण कमाल मात्र कशालाच हात लावत नव्हता. त्याला कंटाळा आला ते बघून. त्यांनी काय घेतलेलं आहे? कणिक, तांदूळ, गूळ, डाळ, तूप आणि साखर हे एवढं सगळं घेतलं. हळद, हिंग, जिरे, लवंग असं काही घेतलं आणि शाखापत्रे म्हणजे भाजी वगैरे हे असं घेतलं. संतांना जेवढं लागल तेवढंच अन्न घेतलं, वरती जास्तीचं घेतलेलं नाही. कारण जसं आपण नदीमध्ये पाणी प्यायला जातो ना तहानेला माणूस, आणि तो फक्त पाणीच पिऊन येतो, एखादी बाटली भरून आणत नाही. त्या प्रकारे ह्या कमालनं जेवढं पाहिजे तेवढंच घेतलेलं आहे.
तेवी वस्त्रे भूषणे तये न क्षणी, द्रव्यराशी देखिल्या नयनी, ते सर्वही कमाले त्यागोनी सामग्री घेऊनी निघाला.
त्याने फक्त खाण्यापुरती सामग्री घेतलेली आहे. द्रव्याच्या राशीच्या राशी होत्या, पण कमालनं कशालाच हात लावला नाही.
निश्चिंतपणे निजला वैरी, त्याशी अकस्मात मारिले जरी, की मागे भलत्याची निंदा करी, तरी नरकी घोर पडेल तो.
संत कमाल काय म्हणतात का, जर वैऱ्याला झोपेत मारलं ना तर खूप पाप लागतं आणि माणसाला नरकात जावं लागतं.
एखादा चांगला माणूस आहे, ईश्वर भक्ती करणारा, आणि त्याच्या मागं जर निंदा केली ना तर त्याला नरकात जावं लागतं. त्याप्रमाणे कमाल
रणी पळत्या पाठी लागता की निश्चिंतपणे चोरी करिता, नांदत्या घरी अग्नी लाविता तरी नरकी घोर पडेल तो.
जर आपण चोरी केली तर पाप लागतं हे कबीराला माहिती आहे आणि कमालला पण माहिती आहे. नांदत्या घरी जर अग्नी लावला, घर गोकुळासारखं भरलेलं आहे, लेकरं बाळं, आणि त्या घराला जर अग्नी लावला तर ते घर उद्ध्वस्त होतं त्या आणि आपल्याला नरकात जावं लागतं. तर कमाल म्हणतात आपल्याला तर चोरी करायची नाही, फक्त साधून पुरतंच न्यायचं आहे. म्हणून कमाल आता काय करतो, वाण्याला उठवत आहे.
तरी आपण सज्ञान वैष्णव भक्त पाप पुण्ये मनाशी सर्व कळत, आता वाणियाशी सावध करुनी निश्चिंतन जावे सत्वर पळोनी.
कमाल भक्त आता काय करतोय बघा. तो म्हणला आपल्याला पाप पुण्य सगळं समजतंय, चोरी करू नाही हे पण समजतंय, पण आपण आता काय करावं, वाण्याला उठवावं आणि मग जावं. कमाल वाण्याजवळ गेलेला आहे. अहो बाबा, बाबा उठा, हे बघा आम्ही थोडासा शिधा घेतलेला आहे, आम्ही थोडीशी सामग्री घेतलेली आहे, बाकी तुमचं काही घेतलं नाही बरं, पण तुम्ही उठा आता, आम्ही बघा इथून छिद्र पाडलेलं आहे, तुमचं कोणी बी सगळं काही घेऊन जाईल, म्हणून मी तुम्हाला सांगत आहे. तुमचं धन द्रव्य दुसरंच कोणी लुटील, पण मी नाही घेतलं बरं, मी ना थोडासाच शिधा घेतलेला आहे, पण तुम्ही आता उठा आणि तुमच्या ह्या दुकानाकडं लक्ष द्या बाबा. वाण्याला उठवून कमाल निघत होता, तेवढ्यात वाण्याने पाय पकडले, डोकं बाहेर आणि पाय वाण्याच्या दुकानात. तो कमाल त्या छिद्रात अडकलेला आहे. काय करावं समजत नव्हतं. हरिण जसं पारध्याच्या तावडीत सापडलेला आहे ना, तशी गत या कमालची झालेली आहे. चक्रव्यूहमध्ये जसा सुभद्रा बाळ, सुभद्रेचा पुत्र अभिमन्यू जसा सापडलेला आहे, तशी या कमालाची गत झालेली आहे. कमाल म्हणाला, बाबा आता हा वाणी बाहेर येईल आणि सगळ्या गावात दौंडी पिटवील आणि सांगेल का माझ्या घरात चोर घुसलेले आहेत. बाबा बाबा आता तुम्ही विचार करू नका, आता तुम्ही माझं डोकं कापा आणि घरी जा बाबा.
माया ममता धराल मनी, तरी निज सत्वाची होईल हानी. चोरीची मात ऐकता कानी, संत सदनी न बैसती. बाबा, तुम्ही जर माया ममता मनात धरली ना, तर हे चोरीची वार्ता त्या संतांच्या कानी जर गेली तर ते संत उपाशी जातील. बाबा, तुम्ही विचार करू नका, माझं डोकं कापा आणि घरी जा आणि त्या संतांना जेवू घाला. एखादी जारीनी वेश्या असते ना, तिची जर मात जरी कानावर पडली ना तर ती पतिव्रता उठून जाते बाबा. तसे ते संत आपल्या घरातून उठून जातील, तुम्ही विचार करू नका. तुम्ही काय करा, माझं डोकं कापा आणि घरी जा बाबा. बाबा, तुम्ही विष्णू भक्त आहात ना, तुम्ही शांतीचा सागर आहात ना बाबा, मग ही माया ममता कुठून आली बाबा? आता सांगा ना बाबा. माझं शिर कापा आणि तुम्ही घरी जा. कबीरानं कठोर मन केलं, ते शिर कापलं आणि एका हातात शिर आणि एका हातात तो शिधा सामग्री घेतली आणि कबीरदास घरी गेले. घरी गेल्याच्या नंतर पत्नीने विचारलं, कमाल कुठे आहे? कमालला सोबत नेलं होतं ना तुम्ही, कुठे आहे तो कमाल? त्या कबीराने शिर काढलं आणि त्या माऊलीच्या हातावर ठेवलं. काय झाली असेल व त्या माऊलीची अवस्था? जसं चांगुणालाच सत्व घेण्यासाठी कैलासपती महादेव गेले होते आणि नरमांस मागितलं होतं, तशीच गत या कबीराच्या पत्नीची झालेली आहे. कोणती आई आहे हो अशी का त्या मुलाचं शिर बघितल्यावर पण संतांना भोजन घालील? कोणती आहे अशी आई सांगा ना. सुभद्रा जेव्हा अभिमन्यू चक्रव्यूहात गेला होता तेव्हा सुभद्रा मोठ्या मोठ्यानं रडत होती. कृष्ण म्हणाला, सुभद्रे तू का रडतेस? तर सुभद्रा म्हणाली, अरे कृष्णा, मी तुझी बहीण रडत नाही रे, मी अभिमन्यूची आई रडते, मी अभिमन्यूची एक माता रडते. तळ हाताचा पाळणा करून वाढवलेला आहे, नऊ महिने पोटात ठेवलेला आहे आणि तू विचारतोस का तू का रडतेस म्हणून? तशी आज गत या कबीराच्या पत्नीची झालेली आहे. कबीराची पत्नी मोठ्या मोठ्यानं आक्रोश करत आहे.
कबीराची पत्नी रडत आहे, कमालची आई रडत आहे, पण इकडे संत उपाशी बसलेले आहेत. महान पतिव्रता होती कबीरची पत्नी, म्हणून तिने सगळं बाजूला ठेवलं आणि तिचे पती किती थोर आहेत. दैत्यामध्ये बळी, नदीमध्ये गंगा आणि गायीमध्ये कामधेनू गाय, वृक्षामध्ये पिंपळ, धुंडून पण असा भक्तराज सापडणं शक्य नाही. म्हणून त्या मातेने अश्रू आवरले आणि स्वयंपाक करायला सुरुवात केली. स्वयंपाक करता करता पण तिचे अश्रू थांबत नव्हते. बाळा, अरे तू ईश्वर भक्ती करणारा न रे, खरोखर तू वंशाचा उद्धार केलास, संतासाठी तू देह अर्पण केलास बाळा, असं म्हणून ती आईचे अश्रू थांबतच नव्हते. स्वयंपाक झाला आणि त्या संतांना वाढलं. संत जेवून तृप्त झाले. त्यांना गवताचं आसन टाकून दिलं आणि कबीर त्यांची सेवा करत होता, चरण दाबत होता. तेवढ्यात सकाळ झालेली आहे. संत नदीवर गेले, स्नान केलं आणि येत होते. इकडं वाणी बाहेर आलेला आहे आणि वाण्यानी दौंडी पिटवलेली आहे का चोर आले आणि चोरांनीच चोराचं मुंडकं कापून नेलेलं आहे, म्हणून दौंडी पिटलेली. वाण्याला लोक सांगतात, बरं झालं तुझं सगळं द्रव्य नेलं नाही, तू दुकानात झोपत जाऊ नको, बरं झालं तुला मारलं नाही, चोरांनी चोराचंच मुंडकं कापून नेलं, जाऊ दे. तरी पण वाण्याने राजाला जाऊन सांगितलं. राजाला राग आला आणि राजांनी त्या धडाला सुळावर द्यायचं ठरवलं. बाहेर गावाच्या बाहेर त्या धडाला सुळावर देण्यात आलं. संत निघालेले आहेत. कबीर आणि त्यांची पत्नी त्या संतांना वाट लावीत लावीत गावाच्या बाहेर आले. तेवढ्यात त्या संतांनी ते प्रेत बघितलं आणि ते प्रेत बघितलं आणि ते प्रेत काय करतंय बघा, त्या संतांना हात जोडत आहे आणि नमस्कार करत आहे. संत म्हणतात, कबीरा, अरे हे खाली प्रेत आहे, शिर पण नाही याला आणि हे नमस्कार कसं काय करतंय, ही अद्भुत लीळाच आहे एक, काय आहे कबीर आहे. मग कबीर हात जोडून सांगतोय, भीष्म जसा शरपंजरी पडला होता पण त्याच्यातून प्राण गेला नाही, तुमचं दर्शन घेण्याकरिताच त्याने त्याच्यात प्राण ठेवलेला आहे. आता तुमचं दर्शन झालं, आता तो सुखात त्याचा प्राण जाईल. पण हा आहे कोण कबीरा, हा आहे कोण? मग सगळा वृत्तांत कबीराने सांगितला. आणि मग ते संत म्हणतात कबीराच्या पत्नीला, कुठे आहे ते शिर, जा आणि घेऊन ये. तेवढ्यात कबीराची पत्नी गेली, शिर घेऊन आली. संतांनी ते शिर धडावर ठेवलं आणि मस्तकावर हात ठेवला. तेवढ्यात काय चमत्कार झाला, कमाल महाराज जिवंत झालेले आहेत. त्या वाराणसीचे सगळे नर नारी बघत होते. खरोखर कबीराची भक्ती आणि कबीरापुढे लोटांगण घालत होते. असं हे संत चरित्र आहे माऊली, याच्यात खूप रस आहे आणि हे संतांची महिमा खूप मोठी आहे. संत साधू वैष्णवजन प्रेमळे करीती कीर्तन, तेथे मी पतित अज्ञान घ्यावया दर्शन आलोकी. प्रांजळ ओवी फुले तुळशी करी घेऊनी सद्भावेशी, महिपती लागता चरणाशी न प्रेम उचित मागावया. स्वास्तिक श्री भक्ती विजय ग्रंथ ऐकता तुष्टेल जगन्नाथ, प्रेमळ भा ऐका भाविक भक्त. षठ षष्ठाध्याय रसाळ हा. श्रीकृष्णार्पण नमस्तु. रुक्मिणी पांडुरंगाय नमः. गोपाल कृष्ण महाराज की जय.